सुरू झाला काय?
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आपला लाडका उमेश. आज आपण विथ फॅमिली आज आम्ही असा प्लॅन आउट केला होता की पुण्याला जायचं फिरायला जस्ट फॅमिलीला घेऊन. तर हे माझे आई बाबा, हे बाबा, हे माझी आई, हा भाचा आणि ते मागे ताई, परत भाऊजी. आम्ही लोक पुण्याला चाललो सहज फिरायला. तर म्हटलं चला आज एक जाता जाता सकाळ सकाळी आपल्या फॅमिलीला गुड मॉर्निंग करूया. सकाळचे बरोबर वाजलेत आता 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता बरोबर फ्रीवेला लागणार आहेत. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अटल सेतूवरून. अटल सेतूवरून आपण जात आहोत आणि आज अटल सेतूला आपण एक्सप्लोअर करू. आत्तापर्यंत कोणीही एक्सप्लोअर केलेलं नाही आहे असा मला माझ्या माहितीनुसार, म्हणून मी आज फर्स्ट ब्लॉगर आहे जो आज अटल सेतूला एक्सप्लोअर करणार आहे. आणि अटल सेतूवरून तुम्हाला कळेलच की किती मजा आहे, धमाल मस्ती आहे. आणि तुम्हीही सगळेजण अटल सेतूला भेट द्या, ही इच्छा आहे माझी, सगळ्यांनी या. फार छान आहे अटल सेतू आणि तोही सकाळ सकाळी मॉर्निंगला पाहण्याची जी गंमत आहे ना, एकदम उत्कृष्ट आहे. त्याच अटल सेतूवरून आपण आज जाणार आहोत आणि पनवेलला बाहेर पडू आणि तिकडनं मग पुण्याला आपण निघू. आता पूर्णपणे फ्रीवे एकदम मोकळाच आहे, एकदम व्यवस्थितपणे चाललेलो आहोत आपण आता फ्रीवेनी. तुम्हाला पाहायला भेटेल अटल सेतू. गाईज, तुम्ही माझ्यासोबतच राहा. हाय हाय फ्रेंड्स, आता आपण आहे ना थोड्याच वेळात आता आहे ना फ्रीवेवरून आता जे आपण आता चाललो आहोत, फ्रीवेवरून आता आपण पुढे चाललेलो आहेत आणि मस्तपैकी सकाळची वेळ आहे, बाहेर सगळं काय धुकं साठलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा बाहेर, हां गाडीतून दिसतो तुम्हाला. मी इकडे जाताना फ्रीवेवरून चाललेलो आहे. आता तो काही मिनिटातच आता अटल सेतू आपल्याला दिसतोय पाण्यावरती. मस्तपैकी आपण आता अटल सेतूवरती जाऊया आणि अटल सेतूवरती मस्तपैकी पनवेलपर्यंत पोहोचणार आहोत आपण आता. आता काही सेकंदातच आपली गाडी आता शिवडीच्या तिथे पोहोचेल आणि तिथून आपण अटल सेतूला प्रवास चालू करू. अटल सेतू बोर्ड आला अटल सेतूचा. आता आपण शिवडीला पोहोचलेलो आहोत आणि शिवडीवरून मस्तपैकी जाणार अटल सेतूला. गाईज, तुम्ही माझ्यासोबत राहा. अटल सेतू एवढा सुपर सेतू बनवलेला आहे आपल्या भारत सरकारने आणि आपल्या भारतातल्या ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीला माझा सॅल्यूट आहे. आणि ही आपली टेक्नॉलॉजी एवढी जबरदस्त टेक्नॉलॉजी आहे की आपण समुद्रामध्ये 22 किलोमीटरचा जो ब्रिज आहे, 22 किलोमीटरचा, या 22 किलोमीटरच्या ब्रिजवरून आपण आज प्रवास करणार आहोत आणि आपण त्याला एक्सप्लोर आज करत आहोत. मस्त मजा येणार आहे, तुम्ही सोबत राहा. माझ्या माहितीनुसार अजूनही तुम्हाला याच्यावरती फार मजा येणार आहे. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही पण प्रत्येकाने अटल सेतूला व्हिजिट करा. या अटल सेतूवरती प्रत्येकाने व्हिजिट करा. त्याचं कारण आहे, ज्यावेळेस तुम्ही अटल सेतूवरून प्रवास कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की खरोखर आपल्या भारतातील इंजिनियर लोकांनी आपल्या भारताच्या या टेक्नॉलॉजीला किती चांगली प्रगती केलेली आहे. आणि आज आपण ह्या सेतूवरून प्रवास करताना तुमच्या लक्षात येईल की आपल्या भारतामध्ये सुद्धा किती टॅलेंट आहे आणि आपल्या भारताचा हा गौरव आहे, सगळ्यात मोठा गौरव आहे. आणि तो गौरव आज तुम्हाला पाहायला भेटेल. आणि या गौरव जो आहे आपल्या भारताचा, सगळ्यात मोठं प्रोजेक्ट भारताचा आहे. आपल्या ह्या भारत देशाचं हे नाव सगळ्या जगामध्ये घेतलं जातं ह्या अटल सेतूमुळे. आता तर तो अटल सेतू आपल्या मुंबईला आणि नवी मुंबईला कनेक्टेड करतो हा अटल सेतू. आपण आता थोड्याच काही सेकंदामध्ये तुम्हाला गाईज पाहायला भेटेल अटल सेतू. जस्ट इमॅजिन, मी आता कुठे आहे, अटल सेतूला कनेक्टेड करत आहे. ही माझी गाडी आता अटल सेतूला लेफ्ट मारणार आहे. फ्रेंड्स पहा, हा अटल सेतूचा उरण पुणे गोवा उड्डाण पूल, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. आपण आता इथून लेफ्ट मारलेला आहे अटल सेतूला. गाईज पूर्णपणे एक्सप्लोर करत आहोत आपण अटल सेतूला. अटल सेतूची सुरुवात झालेली आहे आपल्यासाठी. आपण आता इथून बरोबर अटल सेतूला चाललेलो आहोत. हा आता बरोबर अटल सेतूवरती आता एंटर केलेला आहे आपण. अटल सेतूची सुरुवात काही सेकंदात. गाईज, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू. मित्रांनो पाहताय तुम्ही बोर्ड, अटल सेतूची सुरुवात झालेली आहे. आपण अटल सेतूवरती आता गाडी आपली आलेली आहे. पहा, हा 22 किलोमीटरचा लांबचा पल्ला आहे. मस्त आहे, एकदम मजा येणार आहे याच्यावरती, तुम्हाला खूप खूप मजा येणार आहे. पहा किती मोठी अचिव्हमेंट आहे आपल्या देशाची, आपल्या देशाची किती मोठी अचिव्हमेंट आहे पहा तुम्ही.
आणि अटल सेतूवरती 100चं स्पीड लिमिट सांगितलेलं आहे आपल्याला, तर आपली गाडीसुद्धा 100च्या स्पीड लिमिटने चाललेली आहे. Speed limit 100. इथे मित्रांनो <laughs> इथे आता मी एक बोर्ड पाहिला ज्याच्यावरती फोटोग्राफी नाही सांगितलेली आहे, पण तरीसुद्धा मी करतोय. एवढी रिस्क उचलतोय मी तुमच्यासाठी फ्रेंड्स. मला सुद्धा भीती वाटते, पण अटल सेतूवरती तुम्हाला काहीतरी घेऊन जायचं होतं म्हणून मी करतोय.